हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जया tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत एक पनीरची आगळी वेगळी चविष्ट अशी भाजी. चला तर मग करूया सुरुवात. मी कढई घेतली आहे, कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये एक चमचा शहाजिरे वापरणार आहोत. त्यानंतर तमालपत्र, लवंग सॉरी वेल वेलदोडे आणि दालचिनीचा एक तुकडा, बस इतके चारच खडे मसाले वापरणार आहे मी. खडे मसाल्यांचा छान सुगंध पसरला की आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. मी तीन कांदे मोठे चिरून घेतले आहेत, तिथे रफली चॉप करायचे कांदे आपल्याला. कांदा कढईत परतून घ्यायचा छान. खूप सुगंध येतोय खड्या मसाल्यांचा मंडळी. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे देखील टाकणार आहोत. इथे हवे असल्यास तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकतात, पण मी लाल तिखट करणार आहे त्यामुळे हिरवी मिरचीचा वापर करत नाही. हे देखील आपल्याला कांद्यामध्ये एक वाफ काढून घ्यायची आहे फक्त. बघा या प्रकारे. आता थोडं एक चमचा मिठाचा वापर करणार आहे मी इथे. मीठ देखील यामध्ये टाकणार आहे मी. एक छोटा चमचा हळद, कश्मीरी लाल तिखट दोन चमचे, इतके ते जिन्नस आपल्याला टाकायचे आहे मसाल्यामध्ये. आणि पाणी, हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. ही ग्रेव्ही तुम्हाला वेगळ्या प्रकारची वाटत असेल पण चवीला अप्रतिम बनते, नक्की ट्राय करा. हॉटेलवाले देखील असाच ट्राय करतात म्हणून छान येते भाजी, दाटसर होते. आता आपण याच पाण्यामध्ये याची पेस्ट करणार आहोत, त्यामुळे पाणी बेताचं टाकायचं आहे आपल्याला इथे. आणि मी ते काजूचे तुकडे देखील वापरणार आहे. पाणी थोडं गरम झालं की आपण यामध्ये काजूचे तुकडे देखील टाकूया. तुम्ही हवे असल्यास अख्खे काजू देखील वापरू शकतात, पण माझ्याकडे तुकडे असल्या पण कारणाने मी टाकले आहे ग्रेव्हीमध्ये. काजू टाकल्याने ग्रेव्हीचा थिकनेस छान वाढतो आणि टेस्ट देखील छान येते. ग्रेव्हीला रिच पण येतो थोडा, त्यामुळे काजू जरूर वापरा तुम्ही. आणि झाकण ठेवून एक गार होऊ द्या आपल्याला, तोपर्यंत आपण पनीरची तयारी करून घ्या. मी इथे पाव किलो पनीर घेतलं आहे बघा. याचे क्यूब्स कापून घ्या आपल्या आवडीनुसार. तुम्ही पनीरची क्वांटिटी देखील तुमच्या घरातल्या मेंबरनुसार ठरवू शकतात. आता यातील आपण खडे मसाले मत तेजपान आणि दालचिनीचा तुकडा काढून टाकायचा आहे. वेलदोडे राहू द्या.
कारण की आपल्याला हे ग्राइंड करायचं आहे. तोपर्यंत मी दुसरा पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये मी पनीर देखील टॉस करून घेणार आहे. एक चमचा बटर घेतला आहे, तुम्ही हवे असल्यास तूप देखील वापरू शकतात आणि बटर जळू नये म्हणून मी एक चमचा तेलाचा देखील वापर केला आहे यामध्ये. बटर आणि तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये पनीरचे तुकडे टाकूया. पनीर असे केल्याने छान फ्लेवर देते, त्यामुळे कच्चे पनीर कव-, कधीच वापरू नका. आता मी एक चमचा मीठ येथे देखील वापरणार आहे पनीर फ्लेवर करण्यासाठी आणि लाल तिखट, काश्मीरी लाल तिखटाचा देखील वापर करणार आहे इथे. मीठ आणि काश्मीरी लाल तिखटामध्ये देखील आपण पनीर छान टॉस करून घेऊया या प्रकारे. अगदी दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही ग्रेव्ही देखील आपली करायची आहे, ते गार झालं आहे सारण. मी याची ग्रेव्ही करून घेते बघा या प्रकारे मिक्सरच्या भांड्यातून. तर दुसऱ्या गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये एक चमचा जिरे वापरणार आहोत. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा जिरे टाकल्यानंतर मी इथे हिंग वगैरे काही वापरत नाही. कांदा टाकायचा आहे पुन्हा बारीक करून. कांदे इथे छोटे दोन कांदे घेतले आहेत मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इकडे ग्रेव्ही देखील रेडी झाली बघा आपली. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत, गुलाबी रंगापर्यंत परतायचा आहे आपल्याला. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट देखील वापरली आहे मी. मी ही आयती पेस्ट वापरली आहे रेडीमेड, तुम्ही इथे फ्रेश देखील वापरू शकतात. आपण ग्रेव्हीमध्ये देखील अद्रक लसूण वापरला आहे आणि इथे मी कांदा लसूण चटणी वापरते. तुम्ही काळा मसाला किंवा लाल मसाला, तुमच्या घरगुती मसाले वापरले तरी काही हरकत नाही. मसाला छान परतला की आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया. एक टोमॅटो घेतला आहे बारीक कापून मी आणि मीठ मीठ टाकल्याने टोमॅटो छान शिजला जातो. आता त्यामध्ये आपण ग्रेव्ही टाकूया मसाले परतल्यावर. खूप टेस्टी होते ही ग्रेव्ही, अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते ग्रेव्हीला, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तसेच माझ्या रेसिपी कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मंडळी. आता आपल्याला हजार सबस्क्रायबरला थोडेच कमी आहेत, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल. आता हा ग्रेव्हीचा थिकनेस आपण आपल्या घरातल्या मेंबरनुसार आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. आता ग्रेव्हीला उकळ फुटला की आपण त्यामध्ये टॉस केलेलं पनीर टाकायचं आहे. बघा, नेहमीच्या चवीपेक्षा मी पनीरची वेगळी भाजी तुम्हाला दाखवत आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी हॉटेलसारखी बनते, कमी साहित्यात कमी वेळेत बनते. भाजी गार झाली की आपण त्यामध्ये कसुरी मेथी टाकूया वरून क्रश करून. तुम्ही स्किप पण करू शकता, तिथे कोथिंबीर देखील वापरू शकतात. आणि फ्रेश क्रीम हे देखील ऑप्शनल आहे, पण फ्रेश क्रीम टाकल्याने छान टेस्ट येते. इथे गॅस बंद केल्यावर ही प्रोसेस करायची आपल्याला. ग्रेव्हीला छान रिचनेस येतो, अगदी हॉटेलसारखी परफेक्ट बनते ही भाजी. मग करणार ना ट्राय मंडळी? सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.